गेली तीन दिवस अटल विनामूल्य महाआरोग्य शिबीर नवी सांगवीमध्ये चालू आहे. मोठ्या प्रमाणावरती आपण पाहू शकतो की या ठिकाणी नागरिक या अ, शिबिराचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतात. दादा, कुठून आलाय तुम्ही आणि या नवी सांगवी?
मी नवी सांगवीतच राहणार आहे, संत तुकाराम नगर नवी सांगवी.
बर,
सर्वसामान्यांसाठी खूप चांगलं आहे हे. प्रत्येक जण येतो आणि चांगल्या वा- वा- तपासणी केली. मी पण तपासणी केली, चष्मा तपासला, अ- अजून परत मी हिमोग्लोबिन तपासलं.
वा,
चांगल्या गोष्टी आहेत जवळ आणि आमच्या घराजवळच आहे, त्यामुळे खूप चा- बरं वाटलं. चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे,
आणि सर्वसामान्य नागरिक काय बघत असतो, त्याला तेच हवं असतं की बुवा जवळपास कुठं मिळेल. श- आता महागड्या काही म- करू शकत नाही गरीब गोरगरीब, तर ह्या चांगल्या आहेत. नाही ते महागड्या प्रत्येकाला तर शरीरासाठी करावंच लागतं ना, पण हे चांगल्या गोष्टी आहेत व हे चांगलं.
बरोबर.
आणि भाऊ आमचे पहिल्यापासून आमदार जगताप यांनी खूप चांगलं कार्य केलेलं आहे आणि ते गेल्यानंतर सुद्धा त्यांचे भाऊ हे कार्य असेच पुढे चालवत आहेत. त्यांचा गौरव आहे, अभिमान आहे आम्हाला.
इथं आल्यानंतर कसं वाटलं वातावरण बघून?
एकदम स्वच्छता किती आहे, चांगलं किती आहे, इथं स्वच्छता आहे, कुठं तुम्हाला काही घाण दिसत नाही, पब्लिक कशी शांत आहे, कुठं काही गडबड नाही. प्रत्येकजण लाईनीतने आपलं गे- ग्राहक येतो, त्याचं त्याचं काही ते त्याला जे पाहिजे असेल ते तपासणी करून घेतो. चांगल्या गोष्टी आहेत, खूप चांगलं आयोजन के- हो, अश्विनीताई असेल, शंकरभाऊ असेल, ते त्यांचे भाऊ असेल, दुसरे बी विजूदादा असतील, ते सगळे त्या हिरिरीने भाग घेतात.
एकंदरीत हे सगळं आयोजन केलंय, अश्विनीताई असतील किंवा शंकरभाऊ असतील,
त्यांचे आमच्या इथले नगरसेवक बी आहेत, त्यांना तेही खूप सहकार्य करतात. सगळेजण इथं मी आता बघतोय, सगळेजण दिसतात मला इथं, सगळे हिरिरीने म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबतात. आणि सर्वसामान्य नागरिकांना काय हवं असतं अजून, याच्या पलीकडे तुम्ही काय घेणार?
सोयी सुविधा.
ज्या काही सुविधा मिळतात. आणि भाऊंच्या जाण्याने सुद्धा दुःख सगळ्यांना झालं, पण तरी सुद्धा आज चांगलं क-, चांगलं त्यांनी क-, पुढं चालवलेलं आहे आणि हे खूप चांगलं आहे. उपक्रम, उपक्रम चांगले आहेत राबवतात ते. ह्याच्यापेक्षाही भारी भारी उपक्रम, उपक्रम त्यांनी राबवलेत आणि हे सुद्धा उपक्रम चांगलाच आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा प्रदीप मिश्रा येऊन गेले, सात दिवस होतं, इथं गर्दी खूप होती, ह्याच ग्राउंडवर होतं. चांगल्या गोष्टी आहे, <laughs> सगळं चांगलं.
एकंदरीत आपण पाहू शकतो की हा लक्ष्मण भाऊंचा सेवेचा वारसा आहे, तो असाच पुढे चालू राहतो आहे. जरी भाऊ नसले तरीही त्यांच्या आरोग्य सेवेच्या माध्यमातून ते आमच्यामध्ये जिवंत आहेत, अशा प्रकारची भावना या ठिकाणी नागरिक व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेशसह निखिल सुक्रे, पुणे.